इचलकरंजीतील कापड व्यापारी अशोक छापरवाल यांचा अत्यंत क्रूरपणे खून केल्याचा प्रकार आज उघडकीस आला. हातकणंगले तारदाळ रस्त्यावरील महेश स्पिनिंग मिल जवळच्या निर्जन स्थळी छापरवाल यांचा मृतदेह आज आढळला. खुनाचं नेमकं कारण समजू शकलं नसलं तरी आर्थिक देवघेवीतून हा खून झाल्याची चर्चा इचलकरंजी शहरात सुरू आहे. पोलिसांनी या प्रकरणी काही संशयितांना ताब्यात घेतल्याचं समजतंय. मात्र वाढत्या गुन्हेगारी कारवायांमुळे इचलकरंजीत अस्वस्थता वाढली आहे. इचलकरंजी इथं करोडपती कॉलनीत 38 वर्षीय अशोक छापरवाल हे कापड व्यापारी आपल्या कुटुंबियांसह वास्तव्याला होते. छापरवाल हे जॉब वर्क पद्धतीनं सिमको ऑटोलूमवर कापड विणून घेत होते. मात्र अलीकडे त्यांनी सुताचे कोन तयार करण्याचा बॉबिन कारखाना सुरू केला होता. 17 जानेवारीच्या दुपारपासून ते बेपत्ता असल्यानं नातेवाईकांनी शिवाजीनगर पोलीस ठाण्यात तक्रार सुद्धा दिली होती. आज सकाळी हातकणंगले तारदाळ रोडवरील महेश स्पिनिंग मिल जवळील असलेल्या निर्जन स्थळी नागरिकांना रक्ताच्या थारोळ्यात पडलेला एक मृतदेह दिसला. नागरिकांनी दिलेल्या माहितीनंतर पोलीस घटनास्थळी पोहोचले. मृतदेहाच्या मानेवर, डोक्यावर धारदार शस्त्रानं वार करून खून केल्याचं स्पष्ट दिसत होतं. हा परिसर निर्जन असून गुरुवारी रात्रीच्या सुमारास खुनाची घटना घडली असावी. थोड्याच अंतरावर छापरवाल यांची दुचाकी आढळून आल्यानं मृतदेहाची ओळख पटली. पोलीस उपअधीक्षक गणेश बिरादार यांनी तपासाबाबत सूचना करून पोलिसांची पथकं रवाना केली. या प्रकरणी काही संशयितांना पोलिसांनी संध्याकाळी उशिरा ताब्यात घेतलंय. दरम्यान मनोज गठ्ठाणी या व्यापाऱ्याच्या खुनानंतर पुन्हा एकदा आणखी एका कापड व्यापाऱ्याचा खून झाल्यानं वस्त्रनगरीत खळबळ उडाली आहे. या प्रकरणी व्यापाऱ्यांनी तातडीनं बैठक घेऊन वाढत्या गुन्हेगारी घटनांचा तीव्र शब्दात निषेध केला.